अहिल्यानगर शहरातील वाडिया पार्क येथील कैलासवासी बलभीमअण्णा जगताप क्रीडानगरी मैदानात सुरू असलेल्या 67व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळालाय. अहिल्यानगरमधील वाडिया पार्क येथील कैलासवासी बलभीमअण्णा जगताप क्रीडानगरीत सुरू असलेल्या 67व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची भव्य दिव्यता प्रत्येकांचं आकर्षण ठरत आहे. अहिल्यानगरमध्येच नव्हे तर राज्यभरात या कुस्ती स्पर्धेची चर्चा सुरू आहे. कुस्तीची स्पर्धा पाहण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील नव्हे तर राज्यभरातून कुस्तीप्रेमी शहरातील वाडिया पार्क मैदानात दाखल झाले आहेत. विजेत्या स्पर्धकांना थार, बोलेरो, बुलेट, स्प्लेंडर तसेच सोन्याच्या रिंगा बक्षिसाच्या स्वरूपात मिळणार आहेत.
बाकीचे बाजूला, फोटोग्राफर बाजूला, प्लीज. मॅटवर बाजूला देऊ नका. सहकार्य करा. नियमाला बांधलेली कुस्ती आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
गोरख कोळेकर, सातारा, ब्ल्यू कास्ट्यूम.
वयाच्या 34 पासून मी इथे राहिलेलो आहे. अरुण काका त्यांचं काय मला फार सपोर्ट आणि त्यांच्या
त्यांच्यासह असलेले माननीय विवेक धर्म यांच्या वतीनं बुंदे उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि व्हीएन ग्रँडचे अध्यक्ष
सुनील जाधव गोडगे विरुद्ध महारुद्र.